नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी अधोक्षज आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण अशा एका व्यक्तीबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी खऱ्या अर्थाने चित्रपटसृष्टीवर राज्य केलं. हिंदी चित्रपटसृष्टीला आकार देण्यात ज्या ज्या मंडळींचा हातभार लाभला आहे त्या सगळ्या मंडळींमध्ये ह्यांचं नाव आजही सन्मानाने घेतलं जातं. एक असा कलाकार ज्याचा जन्म कलासक्त घराण्यात सुपरस्टार अभिनेत्याच्या पोटी तर झाला, पण स्वतःच्या कारकिर्दीची सुरुवात ह्या व्यक्तीने स्टुडिओमध्ये झाडू मारण्यापासून केली. स्वतःचे वडील सुपरस्टार असल्याचा फायदा ना कधी यांनी घेतला ना कधी वडिलांनी त्यांना घेऊ दिला. एकदा तर एका दिग्दर्शकाने चित्रपटाच्या सेटवरच ह्या कलाकाराच्या श्रीमुखात भडकावून दिली. नेमका कोण आहे हा कलाकार? वडील सुपरस्टार असताना ह्या कलाकाराला का बरं झाडू मारावा लागला? कोण होते ते दिग्दर्शक ज्यांनी सगळ्यांच्या देखत या कलाकाराला मारलं? एक झाडू मारणारा मजूर ते एक सुप्रसिद्ध अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक हा प्रवास कसा होता जाणून घेऊया Glamour गाथाच्या आजच्या भागात. मंडळी, आज ज्या कलाकाराबद्दल आपण जाणून घेणार आहोत ते आहेत हिंदी चित्रपटसृष्टीचे शोमॅन रणबीर राज कपूर म्हणजेच राज कपूर.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
राज कपूर साहेबांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी पेशावर येथे झाला. त्यांचे वडील महान अभिनेते पृथ्वीराज कपूर आणि आई रामसरनी देवी कपूर. सहा भावंडांपैकी राज कपूर सगळ्यात मोठे. सहा भावंडांपैकी फक्त चारच राहिले, राज कपूर, शम्मी कपूर, शशी कपूर आणि बहीण उर्मिला. राज कपूर आणि शम्मी कपूर यांच्यामध्ये अजून दोन भाऊ होते, पण दुर्दैवाने लहानपणीच त्यांचं निधन झालं. काही काळाने त्यांचं कुटुंब पेशावरहून पंजाबला स्थायिक झालं. राज यांचं सुरुवातीचं शिक्षण कर्नल ब्राऊन केम्ब्रिज स्कूल येथे झालं. वडील पृथ्वीराज कपूर वेगवेगळ्या थिएटर कंपनीचा भाग होत राहिले, कधी मुंबई तर कधी कलकत्ता. राजसाहेब सुद्धा पृथ्वी थिएटरचा एक भाग झाले आणि वडिलांसोबत अभिनय करू लागले. राजसाहेबांचा लहानपणीचा एक प्रसंग खूप प्रसिद्ध आहे. झाला असं की जेव्हा कपूर कुटुंब हे कलकत्त्याला राहत होतं तेव्हा एकदा तिथे खूप पाऊस पडत होता. तेव्हा छोटा राज आईला म्हणाला, आई, आज मी घरी असलेली कार घेऊन शाळेत जाऊ शकतो का? त्यावर आई म्हणाली, तुझ्या वडिलांना विचारून सांगते. वडील पृथ्वीराज कपूर हे खूप शिस्तीचे होते. त्यांचं असं मानणं होतं की मुलांना सुरुवातीपासूनच सगळं ऐश्वर उपभोगायला नाही दिलं पाहिजे. आणि ते म्हणाले, तसे तर खूप लोक असतील की की जे पावसातून ट्राम पकडून आपापल्या कामावर जात असतील, पण खरंच जर का उशीर झाला असेल तर जा, शाळेमध्ये कार घेऊन जा. ही चर्चा छोट्या राजने शेजारच्या खोलीतून ऐकली. पाठीवर दप्तर अडकवलं आणि पावसात भिजत भिजत चालत जाऊन शाळा गाठली. आईने राजला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण वडिलांनी आईला रोखलं आणि म्हणाले, आज मी ह्याच्या स्वाभिमानाला आव्हान दिलंय. एक दिवस असा येईल की ह्या मुलाकडे अशा अशा फॅन्सी गाड्या असतील की ज्याचा मी स्वप्नात सुद्धा विचार करू शकणार नाही. जेव्हा राज कपूर साहेबांची इच्छा चित्रपट क्षेत्रामध्ये येण्याची होती तेव्हा त्यांच्या वडिलांनी त्यांना बॉम्बे टॉकीजमध्ये काम करण्यासाठी नोकरी दिली. पृथ्वीराज कपूर यांची इच्छा होती की राज यांनी शून्यापासून सुरुवात करावी. कुणाचाही प्रभाव नाही, कुणाचाही जॅक नाही, केवळ आणि केवळ स्वतःची प्रतिभा आणि स्वतःच्या प्रामाणिकतेच्या जीवावर राज साहेबांनी नोकरीला सुरुवात केली. ते लाईट्स पण उचलायचे, सेटची स्वच्छता पण करायचे, सेटला रंग सुद्धा देत होते. अशी सगळी कामं जो एक साधारण मजूर करायचा तो एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा मुलगा असून सुद्धा राजसाहेब करत होते. इतकंच नाही तर ते जेवण सुद्धा इतर मजुरांसोबत बसूनच करायचे. ज्या वेळेला राजसाहेब ही सगळी कामं करत होते तेव्हाच बॉम्बे टॉकीज एक चित्रपट निर्मित करत होता. तो चित्रपट होता जवार भाटा. या चित्रपटाचे मुख्य नायक होते राज कपूर यांचे बालमित्र दिलीप कुमार साहेब. हा दिलीप कुमार साहेबांचा पहिला चित्रपट. राज साहेब आणि दिलीप कुमार या दोघांचंही कुटुंब पेशावरला राहत होतं. दोघांचे वडील सुद्धा एकमेकांचे चांगले मित्र होते. आता राज साहेबांना कधी कधी या गोष्टीची खंत वाटायची की ज्या चित्रपटाचा हिरो माझा बालमित्र आहे त्याच चित्रपटाच्या सेटवर मी खिळे ठोकतोय, रंग लावतोय, लाईट्स उचलतोय, म्हणजे एका मजुराचं काम करतोय. दिवसेंदिवस ही गोष्ट त्यांना आतून खात होती. मनात एक अशी निराशा येत होती की चित्रपटाची कोणतीही पार्श्वभूमी नसलेल्या कुटुंबातला एक मुलगा हिरो झाला आणि एका सुपरस्टार अभिनेत्याचा मुलगा असून सुद्धा मी सेटवर हमाली करतोय. मनातल्या मनात या गोष्टीने ते इतके अस्वस्थ झाले की त्यांचा राग एक दिवस अनावर झाला आणि त्यांच्या हातातला हातोडा त्यांनी इतक्या जोरात सेटवर मारला की सेटचा काही भाग तुटून खाली पडला. ह्या घटनेबद्दल राजसाहेब बरेचदा म्हणायचे की सुपरस्टारचा मुलगा असल्याचा फायदा त्यांना मजूर असताना तर नाही झाला, पण जेव्हा त्यांनी सेट तोडला तेव्हा झाला. हे नुकसान झाल्यावरही त्या सेटचे निर्माते किंवा मालक कुणीही राज यांना काहीही बोललं नाही. हा, त्या जागी जर का दुसरा कोणी असता तर मात्र निर्मात्यांनी त्यांना लगेच कामावर काढून टाकलं असतं. सुपरस्टारच्या मुलाला कोण बोलणार, म्हणून राजसाहेब यांना त्यांनी माफ केलं. पण एक गोष्ट मात्र त्या दिवशी राजसाहेब शिकले की ते इथे शिकायला आले आहेत, कुणा दुसऱ्याच्या बरोबर स्वतःची तुलना करायला नाही. आणि तसंच झालं. शून्यापासून सुरुवात करून आज राज साहेबांचं कर्तृत्व काय आहे हे मला वेगळं काही सांगण्याची गरज नाही. अवघ्या दहा वर्षाच्या वयात राज साहेबांना चित्रपटात पहिल्यांदा पाहिलं गेलं आणि तो चित्रपट होता एकोणीसशे पस्तीस साली आलेला इन्कलाब.
छोट्या मोठ्या चित्रपटात राजसाहेब काम करत होते आणि पुढे जाऊन त्यांना साथ मिळाली त्या काळचे सुप्रसिद्ध दिग्दर्शक किदार शर्मा यांची. किदार शर्मा साहेब एक चित्रपट दिग्दर्शित करत होते आणि त्या चित्रपटात राजसाहेबांना क्लॅपर बॉयचं काम मिळालं. एकदा झालं असं की राजसाहेब त्यांचे केस सावरण्यात इतके गुंतले होते की त्यांना सेटवर यायला उशीर झाला आणि जसा त्यांनी क्लॅप दिला तशी हिरोची मिशी त्या क्लॅपमध्ये अडकली आणि ती निघाली. काही वेळेला त्यांना क्लॅप नीट नाही देता आली, म्हणून रागाच्या भरात किदार शर्मा साहेबांनी राज साहेबांच्या श्रीमुखात भडकावली. पण नंतर शर्मा साहेबांना या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. त्यांच्या लक्षात आलं की अरे राज तर स्वतः अभिनेता होण्यासाठी या क्षेत्रात आलाय आणि आपण त्याला संधी दिली पाहिजे. आणि त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली नीलकमल या चित्रपटात राज साहेबांना संधी दिली. ह्या चित्रपटाची मुख्य नायिका होती मधुबाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली राज साहेबांच्या मनात विचार आला तो स्वतःच चित्रपटाची निर्मिती करण्याचा. त्यावेळेला त्यांचं वय होतं अवघं चोवीस वर्ष. आई वडिलांनी खूप समजवण्याचा प्रयत्न केला की पैशाविना चित्रपटाची निर्मिती होणार नाही. तेव्हा बऱ्याच लोकांकडून उसणे पैसे घेऊन इकडून तिकडून पैशाची जमवाजमव करून त्यांनी एका चित्रपटाची निर्मिती केली आणि तो चित्रपट होता आग. जेव्हा राजसाहेब हा चित्रपट घेऊन वितरकांकडे गेले तेव्हा वितरक म्हणाले की राजसाहेब, आता तुम्ही चित्रपट निर्मित केलाच आहे तर आता एक चित्रपटगृह पण काढा. राजसाहेबांनी जेव्हा का असं विचारलं तेव्हा वितरक म्हणाले की जर आग लागलीच तर ती तुमच्या चित्रपटगृहात लागेल, आमच्या नाही. हा टोमणा राजसाहेबांना खूप लागला. चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर फार काही विशेष कमाल नाही केली, पण चित्रपट बघून एक गोष्ट मात्र सगळ्यांच्या लक्षात आली की राज कपूर यांना त्यांचं काम माहिती आहे आणि त्याच आगीच्या ज्वाळेने राज कपूर यांना पुढे जाण्याची प्रेरणा मिळाली. एकीकडे राज कपूर एक अभिनेता म्हणून काम करत होते तर दुसरीकडे ते दिग्दर्शक म्हणून सुद्धा काम करत होते. कमी कालावधीत त्यांनी आर के बॅनरला सुरुवात केली आणि बरसात या चित्रपटानंतर त्यांनी निर्माता म्हणून यश मिळवायला सुरुवात केली. ह्या चित्रपटात राज साहेब आणि नरगिसजी यांचं एक दृश्य होतं ज्याला पुढे जाऊन आर के बॅनरचा लोगो म्हणून प्रसिद्ध केलं गेलं. यानंतर राजसाहेबांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. ते अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक म्हणून काम करत होते आणि तेव्हाच ते स्वतःचा स्टुडिओ बांधण्याचं स्वप्न उराशी बाळगून होते. तेव्हा त्यांच्या पत्नी कृष्णा कपूर त्यांना म्हणाल्या की तुम्हाला स्वतःचा स्टुडिओ तर उभा करायचा आहे, पण आधी आपलं घर तर होऊ द्या. त्यावर राजसाहेब म्हणाले, हे बघ कृष्णा, ज्यांचं घर बांधून होतं त्यांचे स्टुडिओ नसतात, पण ज्यांचे स्टुडिओ बांधून होतात त्यांचं घर मात्र नक्कीच होतं. सुरुवातीच्या काळात आर के स्टुडिओ हा विना छताचा स्टुडिओ होता. राजसाहेब काम करत राहिले, कष्ट करत राहिले, दिवस रात्र एक केली आणि कष्टाने पैसा कमवून स्टुडिओचं छत बांधून घेतलं. राजसाहेबांचे सुरुवातीच्या काळातले चित्रपट खूप लोकप्रिय होऊ लागले. मग तो चित्रपट आवारा असो, श्री चारसो वीस, चोरी चोरी, जागते रहो किंवा जिस देश में गंगा बहती है.
राजसाहेबांना अनेक पुरस्कारांनी सुद्धा सन्मानित करण्यात येऊ लागलं. राजसाहेब अनेक वेगवेगळ्या आणि भिन्न विषयांचे चित्रपट निर्माण सुद्धा करू लागले, जसे की बूट पॉलिश आणि अब दिल्ली दूर नहीं, जिथे एकीकडे राजसाहेबांनी रंगभूमीवर आणि चित्रपटांमध्ये एक अभिनेता म्हणून आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं, तर दुसरीकडे निर्माता दिग्दर्शक म्हणूनही ते एकापेक्षा एक दर्जेदार सिनेमे देत होते. त्यांचा एक जबरदस्त संच होता. संगीतकार होते शंकर जयकिशन, गीतकार शैलेंद्र आणि हसरत जयपुरी. लेखनासाठी त्यांच्यासोबत होते ख्वाजा अहमद अब्बास आणि व्ही पी साठे. राजसाहेबांचा आवाज झाले सुप्रसिद्ध गायक मुकेश आणि मन्ना डे साहेब. मुकेश साहेब मधल्या काळात अभिनय करण्यात व्यग्र झाले होते. मग मन्ना डे साहेबांनी राज साहेबांसाठी अनेक सुपरहिट गाणी गायली, मग ते श्री चारसो बीस मधील असोत किंवा चोरी चोरी मधील. राज साहेबांनी त्यांच्या मुलांना सुद्धा तीच शिकवण दिली जी त्यांना त्यांच्या वडिलांनी दिली होती. ते त्यांच्या मुलांना म्हणायचे, जर तुम्हाला चित्रपटाच्या दुनियेत काम करायचं असेल तर तुम्हाला आर के स्टुडिओ सोबत कामाची सुरुवात करता येणार नाही. आधी दुसऱ्या कंपनीमध्ये जाऊन शिका आणि मगच आर केच्या बॅनरखाली काम करा. त्यांच्या तीनही सुपुत्रांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत चित्रपट क्षेत्रात काम केलं. साठच्या दशकाच्या शेवटी राजसाहेब यांनी हा निश्चय केला की ते स्वतःच्या जीवनावर आधारित एक चित्रपट तयार करतील आणि तो चित्रपट होता मेरा नाम जोकर. राजसाहेब जगभरात सुप्रसिद्ध होते, विशेषतः चायना आणि रशियामध्ये. रशियन सर्कशीतले बरेचसे कलाकार मेरा नाम जोकर या चित्रपटात दिसले सुद्धा. ह्या चित्रपटात चित्रपट क्षेत्रातल्या मोठमोठ्या कलाकारांनी काम केलं, पण चित्रपट मात्र अपेक्षेप्रमाणे नाही चालला. ह्या चित्रपटात एक नाही तर दोन मध्यंतर होते. राजसाहेबांना खूप वाईट वाटलं, त्यांना खूप धक्का बसला. त्यांच्या बऱ्याचशा संपत्तीचा लिलाव सुद्धा झाला. असं वाटलं की राज कपूर नामक साम्राज्याचा अस्त झाला. पण त्यानंतर त्यांनी त्यांच्या लेखक मंडळींना एक अशी गोष्ट लिहायला सांगितली की जी मेरा नाम जोकरच्या पहिल्या भागावर आधारित असेल, ज्यात नायक असेल माझा मुलगा चिंटू म्हणजेच ऋषी कपूर आणि नायिका असेल एक नवीन मुलगी ज्या होत्या डिंपल कपाडिया. या काळापर्यंत शंकर जयकिशन यांची जोडी तुटली होती, कारण जयकिशन साहेबांचं निधन झालं होतं. शैलेंद्र आणि हसरत साहेबांची जोडी पण तुटली होती. शैलेंद्र साहेबांचं सुद्धा मेरा नाम जोकर प्रदर्शित होण्याआधीच निधन झालं होतं. राज साहेबांना गरज होती एका नवीन म्युझिक टीमची आणि ती टीम होती लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि गीतकार आनंद बक्षी. चित्रपट तयार झाला बॉबी. ह्या चित्रपटाने अशी काही कमाल करून दाखवली की मेरा नाम जोकर पासून झालेलं सगळं नुकसान भरून निघालं. त्या काळात एक जबरदस्त प्रतिस्पर्धा होती राज कपूर, दिलीप कुमार आणि देव आनंद या तिघांमध्ये. पण या तिघांच्याही चित्रपटांनी आपापलं वेगवेगळं स्थान निर्माण केलं. प्रत्येकाचा एक वेगळा प्रशंसक वर्ग होता, प्रत्येकाची स्टाईल वेगळी होती आणि या तिघांमध्ये तितकीच घट्ट मैत्री सुद्धा होती.
राज कपूर साहेबांना अनेक वेळा राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्यांना कित्येक फिल्मफेअर पुरस्कार सुद्धा मिळाले. आजही त्यांचं कुटुंब मनोरंजन क्षेत्रात कार्यरत आहे. राज साहेबांच्या दिग्दर्शनाखाली त्यांच्या कुटुंबातील अनेक अभिनेत्यांनी काम केलं, पण त्यांचे थोरले सुपुत्र रणधीर कपूर यांनी मात्र त्यांच्या दिग्दर्शनाखाली कधी काम केलं नाही. त्यांच्या नातवाला सुद्धा त्यांचंच नाव देण्यात आलं, म्हणजेच रणबीर कपूर. शेवटी ती वेळ सुद्धा आली जेव्हा राज साहेबांना दादासाहेब फाळके पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार होतं. तेव्हा त्यांचं वय होतं त्रेसष्ट वर्ष. तेव्हा राज साहेब दम्याच्या दुखण्याने त्रस्त होते. साल होतं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. पुरस्कार देण्यासाठी स्वतः राष्ट्रपती राज साहेबांच्या जवळ आले, पण पुरस्कार घेण्याआधीच राज साहेबांची प्रकृती खूप खालावली. त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचार सुरू होते, पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. दोन जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी राज कपूर साहेबांचं निधन झालं. निधनापूर्वी राज कपूर यांनी हिना या चित्रपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात केली होती, पण दुर्दैवाने ती ते पूर्ण करू शकले नाहीत. पण राज साहेबांच्या निधनानंतर त्यांच्या मुलांनी हा चित्रपट पूर्ण केला. भारतीय चित्रपटसृष्टीत राज कपूर साहेबांसारखा शोमॅन ना कोणी झालाय ना कोणी होईल. जोवर चित्रपटसृष्टी आहे तोवर प्रत्येक पिढी राज साहेबांचं नाव आदरानं आणि अभिमानानं घेत राहील. स्वतःला आवारा, श्री चारसो बीस, जोकर आणि अनारी असं आनंदाने म्हणून घेणारा एक कलाकार चित्रपट क्षेत्राला मात्र खूप काही शिकवून गेला. ग्लॅमर गाथाच्या संपूर्ण कुटुंबाकडून राज कपूर साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? राज कपूर साहेबांचे तुमचे आवडते चित्रपट कोणते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. या भागाला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब पेजला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया ग्लॅमर गाथाच्या नवीन भागामध्ये. धन्यवाद.